अवघड चालू होतं.
नाही नाही, मी चांगल्या मस्तमध्ये घाबरलो होतो. मी त्यांची भेट घेऊन बाबा आज नकोच माल काढायला, आपला उद्या सकाळ काढू.
नाही नाही, काय टेन्शन घेऊ नका.
नाही पण इतका मस्त गेला रेट ना, माझ्या म्हणजे अपेक्षेपेक्षा चांगला गेला रेट.
आता सगळं झाड खालीच करताय का तोडून?
हा, झाड खाली हिरवा ठेवलाय फक्त पाठीमागं, बाकीचं खालीच केलंय.
बर. हम्म, चालतंय काय.
कारण काय होतं आता ह्या वर्षी फसलं आपली लेट छाटणी घेऊन, मग आता पुढच्या वर्षी बी हेच दिवस येऊ नाहीत म्हणून म्हणलं झाड खाली करून दोन तीन महिने रेस्ट देऊन पुन्हा दोन महिने आपलं ताणाव सोडून पंधरा जानेवारीला पुढच्या वर्षी धरावं अशा अपेक्षित होतो.
हम्म. पंधरा जानेवारी ते तीस जानेवारी पर्यंत धरायचं काय?
नाही, मला गेल्या वर्षी पण फेब्रुवारीला धरायची होती, एक फेब्रुवारीला, पण ते शेततळे नव्हते आपले, प्रॉब्लेम पाण्याचा येईल म्हणून धाडस झालं नाही.
हा
मग शेततळे भरेपर्यंत मार्च महिना गेला पूर्ण, आणि मग ती एप्रिलमध्ये गेली बरोबर छाटणी, मग हे त्रास वाढत गेला.
हा हा.
आणि
तिकडचा माल आणलाय का आता?
हा तिकडचा हिथलाच आहे, हिथला कसं आणणार, हिथं अनेक टाइम आहे की इथं वीस ऑक्टोबरलाच.
हम्म.
तुला जाऊन ये म्हणलं होतं, गेलता काल?
काय आता तुमच्याकडे आलो थोडं म्हणून तुम्हालाच फोन करावा जेवण. तेवढ्यात तुमचा शेटचा फोन आला, तुम्ही तिकडे आहे.
बरं बरं, जाऊन ये की प्लॉट मधनं रे, तुला परवाच म्हणलं होतं जाऊन ये. आता मी दोन दिवस झालं माड्यालाच होतो, मग मी पण कॉल केला नाही तुला. इथं आलो माझ्या अनुभवानुसार जे जाग्यावर माल देतोय ना त्यात दोन पैसे नक्कीच वाढतात, एक तोटा कसाच होत नाही एवढं नक्की मला.
हम्म.
नाही, पैसे वाढतात ते काय.
कारण सगळे निलाव बघितले आणि दुसऱ्या एक दोघांबरोबर मी चर्चा केली, नाव नाही सांगत, एक जणाचा माल आज एकशे सत्तावन्न रुपयांनी जाग्यावर दिलता.
हम्म. बर.
एकशे सत्तावन्न रुपयांनी जाग्यावर गेल्यानंतर मग आमची चर्चा झाली आपली बसल्या बसल्या, तर तो एकशे सत्तावन्न रुपयाचा माल इथं एकशे एकोणसत्तर रुपये पट्टी सरासरी लागली.
हम्म. पंधरा रुपये वाढ.
आणि एकशे सत्तावन्न दिलं, अजून खाली गेला असता त्यात रिजेक्शनमध्ये.
नाही, रिजेक्शन बी होते ना, त्यांनी जे काढले होते त्यातले पाच सहा कॅरेट त्यात ऍड केले, त्या सहा सात कॅरेट सहित त्याच्या बेचाळीस कॅरेट मध्ये एकशे सत्तावन्नचा माल एकशे एकोणसत्तर रुपयांनी बसला त्यांना
हां हां. अच्छा.
अकरा बारा रुपये वाढले.
पर किलोला रे.
बारा रुपये पर किलोला, बारा रुपये म्हणजे दोनशे चाळीस रुपये.
हा, कॅरेटला दोनशे रुपये जर वाढत असतील, चाळीस बेचाळीस कॅरेट होते त्या माणसाचे.
दोनशे चाळीस.
बरं.
हम्म.
नाही, मार्केटला होतात पैसे, फक्त आपलाच कुठं ना कुठं.
नाही ते आपण काय झालंय, सवय लागले थोडस आयतं मिळतंय काय की, पण नक्कीच तोटा होतोय आपला.
हा
मला हे तर आल्यावर कळालं बरं का, मी सुद्धा इतके दिवस असंच म्हणायचो.
हा हा.
मग काय तर गेल्या वर्षी बी आपल्याला तिथं एकशे एक रुपये रेट मिळाला का मजा वाटलेलं की देऊन टाकलं माल मी पण. पण खरं हिथं आल्यावर मजा कळते नक्की, खरं आपण चुकतोय का न चुकतोय, हिथं आल्यावर नक्कीच कळतंय आपल्याला.
हम्म, बरोबर. चालतंय असं.
चालेल.
एकशे पंधराने मागितला होता, पण मी म्हणलं द्यायचाच नाही.
हां हां
आपल्या आठ वर्षापूर्वी ते भरपूर तेरे आला तिथं, भरपूर बाग होते.
हां हां.
मी मोडून टाकलं आणि त्या जागी आठ वर्षानंतर लावला हो. तर तुम्हाला सांगतो, तेव्हा एक लाख रुपये बुडले माझ्या व्यापाऱ्याने.
जाग्यावरती.
हा, हरियाणामध्ये गेलता मला. आमच्या इथला आमदाराचा सलीम आमदार होता ना, त्याच्या भाऊ होता मध्ये.
हम्म. नाही नाही, व्यापारी हम्म.
तुम्हाला सांगतो, त्याच्या घरी गेले की नाही म्हणलं, ते गेले निघून, मी काय करू? पॅकिंग केली त्यांनी, मोठा हायवे आणून तिथंच आपल्या शेतात. म्हणून परवडत नाही आपल्याला व्यापाऱ्याला देऊन.
जाग्यावर देऊन परवडत नाही.
नाही, मी इतका समाधानी साहेब इथं, इतका समाधानी, भरपूर समाधानी झालोय.
हॅलो. हां,
मला पाहिजे ते भेटायला लागले तर मला सांगतो.
दाण्याचा फोनच लागा की.
करतो फोन, गेले काय?
तुमची इच्छा पण मला भेटायची होती, तुमच्या
ठीक आहे, अनिलला करतो फोन.
हो.
चिरंजीवानी बोलून दाखवली होती की वडिलांना भेटायचे.
हा.
पण एक लक्षात घ्या, तुमची जी आपुलकी तयार झालेली आहे आमच्याबाबत, या पिढीबाबत आणि
करतो करतो अनिलला फोन.
हा.
सगळ्या यंत्रणेबाबत, म्हणजे आमच्या हमालापासून ते अगदी दिवाणजी असेल, विक्रेता असेल, सगळी टीम ही तुमची काळजी घेताना घरचा माल आहे या भावनेतनंच काळजी घेते.
हा. हम्म.
आणि व्यापारी सुद्धा इथं तुम्हाला जे नियमात चालणारे तुम्हाला व्यापारी दिसले असतील की इथं स्ट्रिक म्हणजे स्ट्रिक आहे, म्हणजे असं मार्केटमध्ये कुठेही तुम्हाला जाणवणार नाही या लेवलचं काम आपल्याला इथे जाणवलं.
हा. आम्ही एवढा मोबाईल बघतो, मुलगा खाली असतो आणि मी वर असतो वरच्या रूमला. आम्हाला कामच ते कुठं काय चाललंय, <laughs> कुठं काय भाव चालले, आम्ही तेच बघत होतो आम्ही डाळिंबाचं.
हॅलो. ते बोल रे, माघारीच गेलं की.
हा,
हा, म्हणून वाटतं इतकं पुण्यालाच न्यावं आणि इतकं खास मार्केट आहे तुमचं, बघायचंच काम नाही, समाधानीच होती इथं आलंय.
हा
<laughs>
ही अंतर्मनातलं भावना आहे तुमच्या, जी पोटात आहे ती वठाव तुमच्या येत आहे.
हा.
हा.
पण मी बोलतोय तिथपर्यंतच मला कळतंय, पण जी
आपण ती गाडी गेली असेल
हा.
बोलत नाही
आपली आता,
हा.
त्या शेतकऱ्यांच्याही भावना आहेत की
तिथं भरायचं.
हम्म.
आज जे व्हिडिओ यूट्यूब चॅनलवर पाहत असतील किंवा खऱ्या अर्थानं शेतकरी शेतकऱ्याला बोलत असेल आणि खऱ्या भावना ह्या ज्यावेळेस तुम्ही दुसऱ्यांना सांगतायत ह्या कुठेही तुम्हाला पुस्तकात वाचायला भेटणार नाही,
चालेल, लेबर ॲडजस्ट करा बरं का.
नाही.
अनुभवायला भेटणार नाही. पण ज्यावेळेस तुम्ही इथे येता त्यावेळेस अनुभवायला तुम्हाला भेटेल.
हा. हा.
आज तुम्ही आता चार पाच सात ट्रिपा झालेल्या आहेत, अजूनही तुमच्या चार दोन ट्रिपा होणार आहेत, पण तुमच्या समाधानात हे माझं समाधान दडलेलं आहे.
हो. हा. हो.
कारण ज्यावेळेस शेतकरी समाधानात जातो तो अंतरात्म्यात काहीतरी दुवा देऊन जातो, आणि ज्यावेळेस त्याची पिळवणूक होते, त्याची छळवणूक होते, तो चार शिव्या देऊन जातो की परत ह्या
नक्की नक्की. नाही, मला आवडलं नसतं तर मी डायरेक्ट गेलो असतो, आपलं काय असेल ते पट्टी घेऊन.
हा.
पण ते मला ते योग्य वाटलं म्हणून मी तुमच्यापर्यंत भेट घेऊन हे करून म्हणजे त्या भावना आपल्या व्यक्त केल्या, असं झालं ना. नसतं आवडलं तर मी काही डायरेक्ट आपला रामराम टाकून निघून गेलो असतो.
पण मला भेटूनच लोक बऱ्याचशी इथं आल्यानंतर जातात किंवा आमच्या विक्रेत्याला भेटतात किंवा आमचे शेट मेन शेट आहेत ते मार्केटमध्ये कुठं बसलेत त्यांना भेटायला जातात. शेवट एक लक्षात घ्या, ही एक तपश्चर्या आहे. तुम्ही आम्ही या जीवनाची तपश्चर्या ही करत असताना त्याचं चांगलं फळ मिळावं एवढीच भावना आहे.
हा.
आज प्रत्येकजण तुम्ही एवढं मेहनतीत म्हणजे अगदी चाळीस पंचेचाळीस डिग्री सेल्सिअसमध्ये काम करताय उन्हाळ्यामध्ये, त्रेचाळीस डिग्री सेल्सिअसमध्ये आज इंदापूर तालुक्यातला त्रेचाळीस, सोलापूरला गेलं तर त्याच्यापेक्षा अजून माढा त्रेचाळीस डिग्री सेल्सिअसमध्ये सोपं नाही.
त्रेचाळीसला होतं माढ्यात, माढ्यात त्रेचाळीस होतं फ्लॉवरिंगला, त्रे त्रेचाळीस होतं.
शहरातला माणूस हे शीतच बसून राहतोय, पण आमचा शेतकरी उन्हात चटके खातोय आणि पुन्हा बाजारात आल्यानंतर पुन्हा बा-, बाजार भावाचे चटके खायचे, हे कुठंतरी आता संपलं पाहिजे आणि हे वादळ पेटलं पाहिजे.
हा.
आज तुम्ही एकशे एक रुपयांनी समाधानी झाला मागच्या वर्षी देऊन, पण आज तुम्हाला इथं म्हणजे तुमच्या पुतण्यांनी जे काय अनुभवलं त्यावेळेस आता ठीक आहे तुमच्याकडे घटना त्यांची घडली त्यामुळे ते येऊ शकले नाही, पण आज प्रत्येकाला वाटतं की मार्केटला जावं, पण मी एकटा आहे, मी काय करू, मी मार्केटमध्ये गेल्यानंतर माझ्या कामाचं काय होईल.
हो. हम्म.
तर मी छाती टोकून सांगतोय, तुम्ही यायची गरज नाही. तुमचा भाऊ तुमचा मुलगा या नात्यानं तुमची जबाबदारी मी स्वीकारतो, आमची टीम स्वीकारेल. तुमच्या गाडीतनं वजन करून माल पाठवा, तुमच्या एका किलोला सुद्धा इकडे तिकडे होणार नाही. हा नॅचरल घट आहे तीनशे साडेतीनशे ग्रॅम, जसा जसा उन्हाळ्यात वेगळी घट असेल, पावसाळ्यात वेगळी घट असेल, हिवाळ्यात जी नॅचरल घट सोडून एक ग्रॅम सुद्धा तुमचा माल आतमध्ये चोरीला जाणार नाही, एवढी काळजी आहे. तुम्हाला जाणवलं इथून कुठून कुणी भोरट्यांनी माल उचलून नेलाय?
नाही नाही नाही, काहीच नाही. नाही नाही नाही, पॅक आहे सगळं, लोक आहे ते भरपूर, तुमची टीम आहे सगळी पूर्ण.
साहेब मी सोलापूरला बी बघितलं, चलत चलत उचली ते.
नाही नाही, ते सोलापूरला राखणच बसावं लागतं.
तुम्हाला सांगतो पाच सहा उचलले घेतले, कुणी मधून निघणार की उचलणार. तुम्हाला सांगतो एवढा माल तुम्हाला सांगतो चोरी जाते दहा किलो तर कंप्लीट जातो तुम्हाला सांगतो.
सोलापूरला आम्ही टोमॅटो न्यायचो ना, टोमॅटो सुद्धा पिशव्या भरून न्यायची लोक.
हा हो.
सोलापूरचं लय अवस्था ही आहे.
ठीक आहे, आपण कोणत्या मार्केटला नाव ठेवण्यापेक्षा त्या मार्केटला ज्या अडचणी येतात तिथला जो घटक आहे आडत्या म्हणून किंवा तिथले बाजार समितीचं जे काही जबाबदार व्यक्ती म्हणून तिथं तिथं ते प्रश्न सोडवले पाहिजेत. मी सुद्धा या मार्केट कमिटीचा संचालक झालो तर पहिल्यांदा काम केलं की या मार्केटला कंपाऊंड पहिल्यांदा दिलं, सिक्युरिटी पहिल्यांदा दिली. माझ्या दुकानात आता सिक्युरिटी आहे, पण एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार तीनचा काळ मी एक शेतकऱ्याचा प्रतिनिधी म्हणून या पुणे बाजार समितीत काम केलं. पण हे काम करत असताना शेतकऱ्याच्या एका फळाला सुद्धा हात लागणार नाही याची काळजी मी अख्ख्या मार्केटमध्ये घेण्याचा प्रयत्न केला. आणि आपलं दुकान तर काय साहजिकच आहे, माझं दुकान सांभाळणं मला अवघड नाही, अख्खं मार्केटला दिशा दिली. कारण एक टेम्पोवाला म्हणून मी ज्यावेळेस बाजारात यायचो सत्याऐंशी ते एक्क्याण्णव साली, त्यावेळेस किती चोऱ्या किती त्या अनुभवल्या. हमाल चोरतोय, बाई चोरती, दिवाणजी चोरतोय, आडत्या चोरतोय, झोपडपट्टीतली माणसं चोरतायत, इथं सुद्धा वाईट अवस्था होती. पण आज पुण्यासारखं एकदम स्ट्रिक्ट शहर आपण त्या काळात वळण लावलं गेले वीस पंचवीस वर्षापासून. आणि आज म्हणून तुम्ही शहराला नावं ठेवतो ठेवून उपयोग नाही, तिथल्या व्यक्तीला नावं ठेवली पाहिजे. त्या व्यक्तीने आपली काही चुकी करते तिथल्या बाजाराला नावं ठेवलं पाहिजे. शहर हे चांगलंच असतं, फक्त शहरातली माणसं बदलली पाहिजेत आणि त्यांची थोडीशी मेंटॅलिटी बदलली पाहिजे आडत्याची, तरच आपल्याला कुठे न्याय भेटेल. मग इथं आता तुम्ही आल्यानंतर तुम्हाला एखादा वाईट काय अनुभव आला काय की जो आज त्याच्यात बदल केला पाहिजे आम्ही, तर असं तुम्हाला काय वाटतंय?
नाही नाही, काय जे वाटलं तेवढं योग्यच वाटलं सगळं आम्हाला.
मी हे प्रत्येक शेतकऱ्याला Nashik ला गेलो तर तेच विचारतो, इंदापूरला गेलो तर तेच विचारतो, कारण कळत न कळत पोटावर वाटावं येतं, शेट एवढा बदल झाला पाहिजे. हे कुठंतरी ज्यावेळेस येतं त्यावेळेस आम्ही पण बदल करायला पुढे येत असतो.
आता आमच्या ड्रायव्हरला न्यायचे ते पाच सहा डाळिंब, त्यांनी बाहेर नेऊन दिले नाही. ते म्हणले बाहेर असतानाच घ्यायचे तुम्ही, आतून आम्ही नेऊन देत नाही. म्हणलं ठीक आहे जाऊ दे म्हणलं. ड्रायव्हर साहेब म्हणलं पुन्हा एकदा आपल्या शेतातून आणा म्हणलं आणि तिकीट ठेवा म्हणलं.
हेच तर महत्वाचं आहे, कारण तुम्ही बागेमध्ये एक फळ खात नाही ना कुणाला खाऊन देत नाही, पार माळ्याव पोटमाळ्याव रात्रीचं बिबट्या ही सगळं संकट, साप विसुकाटा ही सगळी संकट, आणि ह्याच्यामधून तुम्ही राखण करताय त्या फळाची ना आम्ही इथं सहज कुणाला घेऊन एक फळ सुद्धा देऊन देणार नाही.
हो हो
ही तळमळ आहे, कारण मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे.
नाही.
आज तुमच्या शेजारीच माझी शेती आहे, पण ती शेतीत राबताना आम्हालाही कष्ट किती असतात त्याची चटके खाल्लेले आम्ही पण आहे.
नाही नाही, कष्ट आहे. शेती कोणी पण करू दे, त्यात कष्ट म्हणजे कष्टच आहे, त्याला काही असं साईड मार्ग नाही कोणचा शेतीला.
अहो हे रानडुकर आहेत ना, ते तुम्हाला सांगतो अशी घुसले ना इशीच कॅरेट खलास करते. माझे केले स्वतः तुम्हाला कंपाऊंड केलं पुन्हा, तेव्हा जमलं, पुन्हा आले नाही ते.
नाही नाही, इथं मार्केटमध्ये येतच नाही.
ह्या शेतकऱ्याच्या भावना आहेत आणि ह्या बोलक्या भावना आहेत. ज्यावेळेस शेतकरी फोनवर संवाद साधताना सुद्धा पुतण्याला या मार्केटबद्दलची माहिती देतोय आणि या मार्केटची पसंती स्वीकारतोय आणि या मार्केटमध्ये यायला उशीर झाला म्हणून खेदही व्यक्त करतोय आणि इथून पुढे आपण या मार्केटलाच यावं ही अपेक्षा व्यक्त करतोय. हे असं प्रत्येकाचं घराघरात मतभेद होत आहेत. फक्त मार्केटला जावं का घरात इथंच द्यावं, तर मी नक्कीच सांगेल माझ्याकडे माल नका पाठवू, मोकळं या.
नाही, प्रत्यक्ष येणं खूप गरजेचं आहे. आल्यानंतर रिअल परिस्थितीच लक्षात येते इथं.
ही वस्तू ती भांगे साहेब आपल्याला इथं आल्याच्यानंतर जाणवती, परंतु जोपर्यंत आम्ही बोलवतोय तोपर्यंत आमचा फायदा, पण ज्यावेळेस तुम्ही तुमच्या मनानं ज्यावेळेस स्वीकारता इथला बदल त्यावेळेस तुमचा फायदा नक्कीच होणार आहे आणि तो झाला पाहिजे. आणि घराघरात लाखो रुपयाची वाढ ह्या मार्केटिंगमुळे झाली पाहिजे, कारण आपण पिकवतोय, आपण मार्केटिंगच करू शकत नाहीये, मार्केटिंगलाच फसतोय आपण कोणत्याही पिकामध्ये.
नाही
त्यामुळे मार्केटिंग हा महत्वाचा पार्ट पार्ट आहे. आणि आज भांगे साहेबांनी किंवा शिंदे साहेबांनी हे जे आज संवादातनं बोलता बोलता जे काय बोली भाषेतनं जे संवाद साधले हे आपल्यासाठी खूप फायदेशीर आहे. इथून पुढचा काळ हा आपल्याला परीक्षा घेणारा काळ आहे, कारण मजुरी वाढलेली आहे, औषधाचे रेट वाढलेले आहेत, संकट वाढलेली आहे आणि त्यातून मिळणारं उत्पादन ते मार्केटपर्यंत पोहोचतोपर्यंत किंवा व्यापाऱ्याच्या हातासतोपर्यंत असतोपर्यंत ते योग्य रेटमध्ये जर नाही गेलं तर मला असं वाटतंय आपला बराचसा तोटा होईल. आणि जर दोन वर्षाचं उत्पन्न एका वर्षात काढायचं असेल तर मार्केटिंगची साथ ही आपल्याला असली पाहिजे. कारण फळं पिकवतोय, भाजीपाला पिकवतोय, पण मार्केटिंगच कळत नाही. त्यावेळेस हे नुकसान जे होतंय ते पुढच्या वर्षाचं उत्पन्न ह्या वर्षात आपण काढू शकतो हे मार्केटिंगमध्ये.
नाही नाही, तुम्ही व्यापार थोडा बाजूला ठेवून शेतकऱ्याचा मुलगा म्हणून शेतकऱ्यांसाठी जे काम करताय ते खरंच स्वाभिमानाची गोष्ट आहे शेतकऱ्यांसाठी.
पहिली गोष्ट, जावे त्याची वंशा तेव्हाच कळे. मग जर मी त्या वंशातच आहे आणि त्या वंशातून जर मला काहीतरी पाहायला मिळाली, ही दळिद्री शेतकऱ्याची जी हटवायची असेल तर कुठंतरी आपणच पेटून उठलं पाहिजे.
ते बरोबर.
आपल्याला कोण येणार नाही, उद्योगपती येणार नाही तुमच्या आता दळिंद्री हलवायला.
नाही नाही, शेतकऱ्याचा मुलगा.
मलाच माझ्या माणसाची दळिंद्री हलवायची असेल तर मला काहीतरी बदल करावा लागेल. आणि माझा शेतकरी हा जर चांगला सुदृढ व्हायचा असेल तर आपणच हातात हात दिला पाहिजे आणि आपणच कुठंतरी एका विचाराने पुढे गेलं पाहिजे. म्हणून आज युट्यूब मी तळमळीने फार गावोगावी जातोय, भेटतोय, फोन आला तरी ते संवाद साधतोय, दुसऱ्याला ऐकायला येतोय. हा विचार तुम्हाला पुस्तकात सुद्धा पाहायला भेटणार. एवढंच या निमित्ताने सांगतो. धन्यवाद.